कार्यक्रमाला खूप वेळ झालाय आणि मला बी आता आवडतं भाषण घ्यावं लागेल. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ या पंचवार्षिकच्या निवडणुकीसाठी राजर्षी शाहू शिक्षण आघाडी या आघाडीच्या शुभारंभाच्या प्रसंगानं या ठिकाणी उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्ह्याचे एक नवचैतन्य आणणारं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आम्ही बघतोय ते आदरणीय राहुलदादा पाटील साहेब, ज्याने आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते गोकुळ दूध संघाचे विद्यमान चेअरमन अरुण कुमार डोंगरे साहेब, भोगावती कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील, ज्यांनी या पॅनेलचं नेतृत्व करून ही आघाडी बांधण्याचा प्रयत्न केला, ते गोकुळचे माजी संचालक, राधानगरी तालुक्याचे ज्येष्ठ नेते, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक पी डी दुंद्रे साहेब, दुसरे या तालुक्यातले ज्येष्ठ नेते आणि कारखान्याचे माजी चेअरमन आदरणीय सराफले साहेब, राधानगरी तालुका काँग्रेसचे त्या तालुक्याचे अध्यक्ष हिंदुरावजी चौगले, ज्यांनी या निवडणुकीमध्ये हे पॅनेलच्या रचनेमध्ये भाग घेऊन हे पॅनेल रचना करण्यामध्ये खूप मोठं सहकार्य केलं, ते सडोली गावचे युवा नेते क्रांतिसिंह पवार पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, केरबा पाटील साहेब, कृष्णात बापू, एम आर पाटील, रावमामा बुगडे, पांडुरंग भांदिगरे, कारखान्याचे माजी संचालक विश्वनाथरावजी पाटील, स्टेजवरील सर्वच कारखान्याचे आजी माजी संचालक, या पॅनेलचे सर्व उपस्थित स्टेजवरील उमेदवार आणि या शुभारंभाच्या प्रसंगानं या भोगावतीच्या कार्यक्षेत्रामध्ये आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, नेते, विशेषतः उपस्थित असलेल्या आमच्या माता भगिनी, छायाचित्रकार, पत्रकार, इलेक्ट्रिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि मित्र हो, मी पहिल्यांदा स्वर्गीय पी एन साहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो. या कारखान्याकडे बघत असताना सातत्यानं pnpatil साहेबांनी अलीकडच्या वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये या परिसरातील शेतकरी सभासदांचा हित जोपासण्याचा प्रयत्न केला. त्याला अलीकडच्या काळामध्ये आदरणीय दुसरे या परिसरातील नेते संपत बापूने अलीकडच्या काळामध्ये पाठिंबा दिला आणि अशाच एका वळणावर दीड वर्षापूर्वी या कारखान्याची, भोगावती कारखान्याची निवडणूक सुरू झाली आणि कारखान्याच्या सभासदांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही सर्व मंडळींनी विचार केला. मग स्वर्गीय पी एन साहेब असतील, संपत बापू पाटील असतील, आम्ही असू, आम्हाला सहकार्य करणारे अरुण डोंगरे साहेब असतात, त्या काळामध्ये सुद्धा आमच्या होते. त्या सर्वांनी शेतकरी सभासदांच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी सगळे आपापसातले मतभेद बाजूला सारून या कारखान्याचा कारभार अडचण झालेला कारखाना सुरळीतपणानं मार्गाला यावा, चांगल्या पद्धतीनं चालावा, त्या कारखान्याच्या माध्यमातून सभासदांचं हित जपासलं जावं ही भूमिका त्या काळामध्ये आम्ही सर्वांनी घेतली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कारखान्याचं काम गेली वर्ष दीड वर्ष सगळ्या नेत्यांचा आदर ठेवून मी सांगू इच्छितो की चांगल्या पद्धतीनं कारभार शेतकरी सभासदांच्या दृष्टीनं, कामगारांच्या दृष्टीनं करण्याचा प्रयत्न कारखान्याच्या बोर्डानं जुन्या सुद्धा संचालकांचा, जुन्या सुद्धा सगळ्यांचा आदर ठेवून मी बोलतो की चांगल्या पद्धतीने कारभार करण्याचा प्रयत्न या संचालक मंडळानं अलीकडच्या काळामध्ये केला आणि भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगली भूमिका या कारखान्याच्या संचालक मंडळाच्या सर्व संचालकांनी, माजी संचालकांनी, सर्व नेत्यांचा विश्वास ठेवून निर्णय घेतला की आजी माजी संचालकांनी त्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये आम्ही कोणी फॉर्म भरायचा नाही, नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची ही भूमिका सुद्धा या कारखान्यातल्या आजी माजी संचालकांनी घेतली. मी मनापासून आजी माजी संचालकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आता त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही मोठ्या मनाने सगळ्यांनी निर्णय घेतला, या कारखान्याचे शिक्षण प्रसारक मंडळ ज्या भूमिकेने सहासष्टला एकाहत्तर साली संस्था चालू झाली, ज्या भूमिकेने त्या काळामध्ये ज्या उद्देशाने या संस्थेची स्थापना केली, या परिसरातल्या शेतकरी सभासदांच्या मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं, माझ्या कारखान्याच्या कामगारांच्या मुलांना या या ठिकाणी उच्च पद्धतीचं शिक्षण मिळावं, ही भूमिका त्या काळामध्ये संस्था काढत असताना घेतली. ते मगाशी अनेक वक्त्यामध्ये सांगितले, पंचवीस तीस वर्षामध्ये आम्ही त्यामध्ये काही करू शकलो नाही, पण निश्चितपणानं आम्ही उद्याच्या काळामध्ये ठरवून घेतलंय. मग राहुल दादा असतील, क्रांती पाटील असतील, अरुण डोंगरे साहेब असतील, आम्ही असू, शेतकरी संघटनेचे नेते असतील, रिपब्लिकन पक्षाचे नेते असतील, मार्गदर्शक पिढी सुद्धा असतील, चरापले साहेब असतील, त्या सर्वांनी आम्ही ठरवून घेतले की शिक्षण संस्था ज्या उद्देशानं ज्या काळामध्ये उभा केली तो उद्देश उद्याच्या काळामध्ये आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे. एक नवं नवं शिक्षण, मेडिकलमधलं वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षणाची व्यवस्था इथे करता येईल का, कृषीमधले काही नवीन कोर्स या ठिकाणी आणता येतील का, हे दर्जेदार शिक्षण या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आपल्याला देता येईल का, ही भूमिका घेऊन उद्याच्या काळामध्ये आम्ही जाण्यासाठी एकत्र आलेलो, आम्ही सत्तेसाठी आम्ही एकत्र आलेलो. चेअरमन साहेबांनी मगाशी आपल्या मनोगतामध्ये प्रास्ताविकामध्ये सांगितलं की चेअरमन साहेबांनी चांगली भूमिका घेतली. या शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी, त्यांनी प्रस्ताव दिला होता, प्रस्ताव काय आलेला होता, सकाळी प्रस्ताव यायचा, दुपारी प्रस्ताव बदलला जायचा. मी चेअरमन साहेबांना सांगत होतो, चेअरमन साहेब माझा खूप अनुभव आहे, मला खूप अनुभव आला आहे या सगळ्या राजकारणामध्ये. आणि तुम्ही आम्हाला खूप त्रास द्यायला लागला चेअरमन साहेब, मी चेअरमन साहेबांना रागाने एकदा राहुल दादा बोललो, सत्ताधारी मंडळीने सात सीटा सहा सीटा घ्यायच्या आणि सात सीटा त्यांना सेवा द्यायच्या. हा नवीनच फॉर्म्युला शेवटच्या दिवशी काढलाय. आणि सांगत होते माजी चेअरमन, संध्याकाळी येतो, दहाला येतो, अकराला येतो. मी म्हणतो सकाळी सुद्धा तू येणार नाही, मला खात्री आहे. मी सांगितलं. चेअरमन साहेबांचा फार मोठा विश्वास, चेअरमन साहेबांना सुद्धा ही निवडणूक शंभर टक्के बिनविरोध करायचं त्यांच्या मनामध्ये होतं. हे शैक्षणिक क्षेत्र आहे, तर स्वच्छ भावनेला आपण पुढे जाऊया, ही भूमिका त्यांची सर्वांची मनापासून त्याकडे आमची होती. आम्ही सुद्धा प्रत्येकात दोन पावलं मागं आलो. आम्ही आलो, क्रांती पवार पाटील आले, अरुण डोंगरे साहेब आले, सगळ्या गोष्टी आम्ही मान्य करत या ठिकाणी गेलो. ज्यांना फक्त राजकारणच करायचं आहे, ते मलाच सगळं पाहिजे आहे, ह्या हट्टापोटी ही निवडणूक लादली गेली आणि आम्हाला त्याला सगळ्यांना सामोरं जावं लागलं. तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनीच हे जे आघाडीने आमचं पॅनल केलेलं आहे, राहुल दादा असतील, आम्ही असू, डोंगरे साहेब असतील, शेतकरी संघटनेची मंडळी असतील, आमच्या रिपब्लिकन पक्षाची मंडळी असतील, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन पॅनल केलेलं एक नव्या विचाराचं स्वच्छ भूमिका घेऊन निवड करताना सुद्धा ज्या गावाला न्याय मिळाला नाही, ज्या कार्यकर्त्याला अन्याय झाला, ते नवा कार्यकर्ता, स्वच्छ कार्यकर्ता या पॅनलमध्ये उभा करण्याचा प्रयत्न तुम्हा सर्वांच्या विश्वासानं आम्ही केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेच्या मतदानाशी आपण सर्वांनी या पॅनलच्या कबशी या चिन्हावर भरभरून मतदान आपण सर्वांनी करावं. प्रचंड अशा मतानं ही निवडणूक यशस्वी करावी एवढी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलो. आणि मगाशी ज्या गोष्टीचा उल्लेख पी डी धुंदरे साहेबांनी केला, सदाफुले साहेबांनी केला, राहुल दादांनी सुद्धा केला, या शिक्षण वर्गाची निवड पुढच्या वेळा न घेता ही निवड हे शिक्षण ही शिक्षण संस्था कशी चालवता येईल या पद्धतीची भूमिका उद्याच्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के घेणार आहोत. या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये झालं पाहिजे होतं, ते झालेलं नाही. तर निश्चितपणानं पहिल्या सहा महिन्यामध्ये हा निर्णय आम्ही घेऊन ठेवला, घेणार आहोत, करणार आहोत.
आणि सगळ्यांना त्यामध्ये समावेश कसं करता येईल, सगळ्या कार्यकर्त्यांना कसा न्याय देता येईल, कारखान्यामध्येही आणि शिक्षण मंडळामध्ये आणि दोघांच्या सन्मानानं हे शिक्षण मंडळ कारखाना व्यवस्थितपणाने कसा चालवतात ही भूमिका आम्ही उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के घेणार आहोत. काही चिंता करू नका, तुम्ही नाराज होऊ नका. सगळ्याच कार्यकर्त्यांचा उद्याच्या काळामध्ये विचार त्या भोगावती कारखान्याच्या निमित्तानं आम्ही सगळ्या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही आघाडीच्या नेत्याने घेतला. ही आघाडी या भोगावती परिसरामध्ये कायमपणानं अशाच पद्धतीनं चांगल्या राजकारणासाठी, स्वच्छ राजकारणासाठी, सभासदांच्या हितासाठी ही आघाडी कायमपणानं आम्ही सातत्यानं अशी ठेवण्याचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं आम्ही ठेवणार असा ठामपणाचा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. काही काळजी करू नका, आमच्यामध्ये कसले मतभेद नाही, मत मतांतर नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ मनानं त्या भोगावती परिसरात हा कारभार त्या कारखान्याच्या माध्यमातून करताय करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी कटिबद्ध राहू अशा पद्धतीने ठामपणाचा विश्वास तुम्हाला मी या शुभारंभाप्रसंगी देतो. आणि निश्चितपणानं हे उद्या निवडून तुम्ही दिल्यानंतर पॅनेल चांगल्या पद्धतीचा कारभार या शिक्षण संस्थेचा केल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या मनात जी शिक्षण संस्था आहे ते केल्याशिवाय राहणार नाही असा ठामपणाचा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. जाता जाता एवढंच सांगतो की निवडणूक उद्याच्या सगळ्या राजकारणाची, आपण सर्वांनी निवडणूक चांगल्या ताकदीनं, चांगल्या ईर्षेनं ही निवडणूक करावी. ज्या चांगल्या कामासाठी आडवे येतात तर ह्या निवडणुकीत धडा शिकवावा आणि पुन्हा एकदा भोगावतीच्या कसल्या राजकारणामध्ये कोण लक्ष घालणार नाही अशा पद्धतीनं उद्याच तुम्ही काम करावं एवढीच विनंती या निमित्तानं तुम्हाला सर्वांना करतो. तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुम्ही सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.